श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वटपौर्णिमा आणि उद्या आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. उद्या वडाच्या झाडाच्या पूजनासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. वडाचे झाड ज्या प्रकारे 100 वर्ष जगतं त्याच प्रकारे आपल्यालाही आयु, आरोग्य, सुख, समृद्धी मिळावी आणि त्याचबरोबर दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी, पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी आणि आपलं सौभाग्य हे कायमस्वरूपी आपल्यासोबत राहावं यासाठी आपण महिला हे वटसावित्रीचं व्रत करत असतो. ज्या प्रकारे वडाचे झाड हे दीर्घायुष्य काळ टिकत असते त्याच प्रकारे आपलं घरही सुख, समाधानी आणि आनंदाने भरून जावं यासाठी सुवासीन महिला हे व्रत करत असते. वडाच्या झाडामध्ये भगवान विष्णू, ब्रह्मा आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांचा निवास असतो. वडाच्या ज्या फांद्या असतात तर त्या फांद्यांमध्ये भगवान विष्णूंचा निवास असतो. त्याचबरोबर वडाच्या सालीमध्ये भगवान ब्रह्मदेवांचा निवास असतो आणि वडाच्या खोड्यामध्ये भगवान शिवशंकरांचा निवास असतो. तर अशा या त्रिमूर्तीला दर्शवणाऱ्या वडाच्या झाडाची पूजा आपण उद्या करणार आहोत. तर या वडाच्या झाडाखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे आणि कशा पद्धतीने ठेवायची याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आता उद्या तुम्ही जे वटसावित्रीच्या व्रताचं पूजन करणार आहात वडाच्या झाडाजवळ, तर ते संपूर्ण तुमचं पूजन झालं की त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणत्याही वडाच्या झाडाखाली तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये नेहमी धन, दौलत, आयु, आरोग्य, सुख, संपत्ती याची भरभराट राहावी. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा निवास राहावा यासाठी प्रत्येक महिला ही खूप प्रयत्न करत असते. घरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा नसावी यासाठी प्रत्येक महिला खूप प्रयत्न करत असते. आता या आपल्या प्रयत्नांना यश मिळावं, पतीची प्रगती व्हावी, घराची प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला अनेक उपाय करणं, अनेक सेवा करणं तितकंच महत्त्वाचे असतं. कारण हे जे विशिष्ट दिवस असतात या दिवसांमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा या पृथ्वी तलावरती अनेक पटीने असतात. आता ज्या प्रकारे ह्या सकारात्मक ऊर्जा आपल्यासाठी कार्यरत करत असतात त्याचप्रकारे नकारात्मक ऊर्जासुद्धा कार्यरत करत असतात. पण ह्या सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्याला मिळावा, या सकारात्मक ऊर्जांचा जो काही फायदा आहे तर तो आपल्याला मिळावा यासाठी आपण हे काही उपाय सेवा करत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर उठल्यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर एक लवंग तुम्हाला घ्यायची आहे. लवंग ही कुठेही तुटलेली, फुटलेली, किडलेली वगैरे अशी अजिबात नको. अखंड फुलवाली लवंग घ्यायची आहे. त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे आणि त्या लवंगावरती तुम्हाला 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे. 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकमची सेवा झाल्यानंतर तुम्हाला एक तुपाचा दिवासुद्धा तुम्ही जे ताट घेणार आहात तर त्या ताटामध्ये एक तुपाचा दिवासुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे लवंग आहे तर तुमची पूर्ण जी वडाच्या झाडाची पूजा आहे तर ती झाली की त्यानंतर ही लवंग त्या वडाच्या झाडाखाली तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यानंतर हा तुपाचा दिवा तिथे त्या लवंगाजवळ ठेवायचा आहे आणि वटकेश्वर महादेवांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि माझ्या घरामध्ये ज्या काही कर्ज, दारिद्र्य, अडचणी आणि सुखसंपत्तीच्या ज्या काही अडचणी माझ्या घरामध्ये आहेत तर त्या सर्व संपून जाऊ दे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता हा उपाय तुम्ही उद्या वटसावित्रीच्या व्रतामध्ये तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.